सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांना कणकवली तालुका बार असोसिएशनच्या वतीने उत्कृष्ट अभियंता म्हणून सन्मानित करण्यात आले. कणकवली न्यायालयाचे न्यायाधीश श्रीयुत सलीम शेख आणि श्रीयुत सोनटक्के यांच्या हस्ते सर्वगोड यांना सन्मानित करण्यात आले. कणकवली विभागाचा कार्यभार सांभाळल्यापासून अवघ्या पावणे दोन वर्षात सर्वगोड यांनी झपाट्याने नव्याने दळणवळण साधने निर्माण केली. कणकवली विभागांतर्गत सर्व प्रमुख रस्त्यांसह ग्रामीण भागात रस्त्यांचे नूतनीकरण आणि मजबूतीकरण केले. कणकवली विभागांतर्गत येणाऱ्या आंगणेवाडी, कुणकेश्वर अन्य मंदिरांमध्ये सुद्धा त्यांनी विविध दळणवळण सुविधा आणि पर्यटन सुविधा निर्माण केल्या आहेत. कणकवली विभागांतर्गत रेल्वे स्थानकांचा कायापालट त्यांच्याच देखरेखीखाली सुरू आहे. अत्यंत पारदर्शी आणि भ्रष्टाचारमुक्त आणि गतिमान कारभार करत सर्वगोड यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याला जनतेच्या मनात एक मानाचे स्थान मिळवून दिले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत कणकवली तालुका बार असोसिएशनने त्यांना उत्कृष्ट अभियंता म्हणून सन्मानित केले.
बार कौन्सिलचे सगळे सन्माननीय सदस्य, आदरणीय जज साहेब, दोन्ही जज, बंधू आणि भगिनींनो, म्हणजे मला जे हृदय आज भरून आले, म्हणजे माझा असा कोर्टामध्ये सत्कार होण्याची दुसरी वेळ आहे. भारुका साहेबांनी माझा जाहीर सत्कार केला होता त्यांनी त्यावेळेला नौसेना दिनामध्ये त्यांनी, म्हणजे आता ते प्रत्यक्ष काय कुठल्या सहभागात म्हणजे त्या नौसेना दिनाच्या ह्याच्यात कुठे सहभागी नव्हते, परंतु ते माझ्यासारखे रोज सकाळी पेपर वाचायचे आणि पेपर वाचल्यामुळे त्यांना माहीत झाले की बाबा ह्या लोकांनी खूप कष्ट सोसले. राजकोटच्या अनुषंगाने मी तुम्हाला दोन शब्द सांगतो. राजकोट किल्ल्याच्या बाबतीमध्ये काम करणं खूप अवघड होतं. ते दोन महिन्यामध्ये एवढं वैभव उभा करणं खूप अवघड होतं आणि आव्हानात्मक होतं. आता हे आम्ही आव्हान जे पेलू शकलो ते आमचं जे टीम आहे, आमचे जे सगळे आहेत, आमचे जे चार पाच डेप्युटी, चार डेप्युटी इंजिनियर आहेत, आमचा स्टाफ आहे, हा खूप डेडिकेटेड आहे, त्याच्यामुळे ते आव्हान आम्ही पेलू शकलो. आज मालवणमध्ये पर्यटकांची संख्या तर वाढलीच, मालवण तालुक्याचं आणि जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढले. साधारणपणे काय होत होतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटक यायचा पण सहली बंद झाल्या होत्या. ज्या सहली यायच्या ना घाटावरून, ज्या सहली, मग राजाला वाटते की बाबा हा ज्ञानी माणूस नाही, हा चोर माणूस आहे. पण तरी पुन्हा राजा दुसऱ्या दिवशी त्या दुर्गा सोडतो. चौथ्या दिवशी परत तो राजा धर्मगुरू येतो, परत मोहरा सोडून येतो. आणि मग दरबारामध्ये कसं प्रथा होती की धर्मगुरू आल्यानंतर राजा आणि दरबारातले लोक उभं राहायचे, राजा उभा राहिला नाही, त्याच्याकडे बघितलं पण नाही. मग तो धर्मगुरू काय करतो, ज्या त्यांनी चोरलेल्या मोहऱ्या असतात ते राजाच्या हातात देतो आणि सांगतो, जगामध्ये आचरण श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा आचरण श्रेष्ठ आहे. आचरण जर भ्रष्ट असेल तर लोकशाहीचं काय होतं हे आज आपण जवळून बघतोय. तर आचरणाला महत्व दिलं पाहिजे, आचरणानंतर ज्ञान आहे. ज्ञानी माणसं म्हणजे आपल्या देशामध्ये काय अडचण आहे की लोक हुशार आहेत पण प्रामाणिक नाहीत, जे प्रामाणिक आहेत ते हुशार नाहीत. ह्या अशा विचित्र परिस्थितीतून आपण या देशात वाटचाल करत आहोत. आणि मला या ठिकाणी आपण बोलण्याची संधी दिली आणि परुळेकर साहेब मला इतके फोन करत होते, म्हणजे मला ते शरमल्यासारखं वाटतं. खूप म्हणजे खूप फोन केले त्यांनी. आणि जवळजवळ दोन तीन महिने ते सातत्यानं फोन करतात की कोर्टात या वगैरे. आणि ज्या दिवशी मी यायचं ठरवलं त्या दिवशी चव्हाण साहेबांचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्यामुळे येता आलं नाही. तर मी परुळेकर साहेबांचा अत्यंत आभारी आणि ऋणी सुद्धा आहे. आणि एवढ्या न्यायदेवतेच्या प्रांगणामध्ये मला सन्मानित केलं. मी माझ्यासारख्या एका छोट्या माणसाला मी अत्यंत भाग्यवान समजतो. एवढ्या हे वकील सावंत साहेबांचं ज्ञान काय ते मला माहिती, मी पेपरमधून वाचतो, मोठमोठ्या केसेस त्या जिंकून दाखवतात. ज्ञानी आहेत सगळे, इथं ज्ञानी मंडळी आहेत, सगळे बुद्धिप्रामाण्यवादी आहेत आणि न्यायदानाचं काम करतात, लोकांच्या हितासाठी, लोकशाहीसाठी झटणारी. अर्थसंकल्प आपण मांडला आणि देशावर कर्ज किती आहे तर दोनशे पाच लाख कोटीचं कर्ज आहे. म्हणजे किती विचार करा, म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यावर दीड लाख रुपये कर्ज आहे. आज आम्ही एवढा मोठा तर ह्याचा कोणी विचार करणार? तर ह्याचा विचार करण्याची फार गरज आहे. आपण बाकीच्या गोष्टीत विचार करतो, बाकीच्या गोष्टीवर चर्चा करतो, राजकारण किंवा मोठमोठे पदाधिकारी करतो, आम्ही काय करतो या देशासाठी हा एक महत्वाचा भाग आहे. एक छोटीशी गोष्ट या ठिकाणी मी सांगतो. मी रोज सकाळी नऊ पेपर वाचतो आणि त्यामुळे पेपरच्या माध्यमातून बाकीचं काय आता फारसं वाचायला होत नाही, विद्यार्थी दशेत जेवढं वाचेल तेवढं, पण पेपरच्या माध्यमातून सर्व क्षेत्रातला अनुभव, ज्ञान आपल्याला बऱ्यापैकी मिळतं. तर एका पेपरमध्ये अशी गोष्ट वाचली होती मी की बाबा ज्ञान श्रेष्ठ का आचरण श्रेष्ठ. तर याच्यामध्ये एक राजा असतो, त्या राजाला असा प्रश्न पडलेला असतो की आचरण श्रेष्ठ का ज्ञान श्रेष्ठ. पूर्वीच्या राजाला हे प्रश्न पडायचे, आताच्या राजाला पडत नाही, ती दुर्दैवाची गोष्ट आहे. तर त्या राजाला प्रश्न पडल्यानंतर तो राजा त्याच्या धर्मगुरूला विचारतो की बाबा ज्ञान श्रेष्ठ का आचरण श्रेष्ठ. तो म्हटला मी तुम्हाला एक आठ दिवसांनी सांगतो, आठ दिवसांनी तुम्हाला समजेल त्या गोष्टी. मग राजा असा महालात झोपलेला असतो आणि त्याचा जो धर्मगुरू आहे ना तो येतो महालात आणि त्याच्या तिजोरीतून काही मोहरा चोरून घेतो. राजा थोडा बघतोय की बाबा हा धर्मगुरू आपला, आपण त्याच्याकडे रोज नतमस्तक होतो, त्याचं सगळं आपण रोज प्रवचन ऐकतो आणि हा असा करतोय. राजाला थोडं वाटतं की एखाद्या दिवस त्याला गरज असेल, आपल्याला ते मोहरा मागण्यासाठी त्याला थोडी शरम वाटत असेल म्हणून नेला असेल. मग नंतर एक दोन दिवसांनी परत आज हजारो विद्यार्थी या राजकोट किल्ल्याला सहलीच्या निमित्ताने येत आहेत. मी राजकोट किल्ला पूर्ण झाल्यानंतर एक लेख लिहिला होता की बाबा जगाच्या पटलावर मालवण शहर, सिंधुदुर्ग किल्ला आणि राजकोट किल्ला अधोरेखित होतात आणि निश्चितपणाने झालेला आहे. आपल्या आदरणीय पंतप्रधान साहेबांनी त्या किल्ल्यावर येऊन त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं, त्याच्यामुळं तो जगामध्ये ते म्हणजे राजकोट आणि राजकोट किल्ला आणि मालवण किल्ला, मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला आणि मालवण आणि आपला जिल्हा हा जगामध्ये अधोरेखित निश्चित प्रमाणात झाला आहे. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सहली येत आहेत. मागच्या आठवड्यात मी मालवणला गेलो तर रात्री आठ वाजता एक बस बंद पडली होती. धुळ्याचे विद्यार्थी होते, शिरपूर तालुक्यातले साठ सत्तर विद्यार्थी आणि बस बंद पडली होती. मग मी आपले जे डी सी आहेत अभिजित गायकवाड त्यांना फोन करून सांगितला की ही बस बंद पडली. त्यांनी तात्काळ मेकॅनिक पाठवला आणि रात्री नऊ नंतर ते विद्यार्थी कणकवलीला मुक्कामी आले. म्हणजे हे मध्ये काय सांगावं असं वाटतं की एवढ्या लांबून सुद्धा लोक या ठिकाणी येत आहेत. आणि हे जे काय मी आपल्या देसाई साहेबांनी मला एकदा फोन केला आणि माझं कसं आहे की कल का काम आज करो, आज का अभी करो, यामुळं ते झाले. आणि परुळेकर साहेबांनी त्यावेळेला मला फोन केला आणि मग मी ते दोन हजार चौदाला ज्यावेळेला फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांनी एक वल्गना केली होती की माझं सरकार गतिमान आणि पारदर्शक असेल. आणि त्या दिवसापासून आम्ही आमचे जे काही फंडे होते सरकारचे ते आम्ही सोडले त्या दिवशी. आणि दोन हजार चौदा पासून एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा पासून आम्ही आमचं माझ्या पातळीवर सरकार म्हणजे आमचं जे काम आहे अगदी गतीने आणि पारदर्शकपणे करतो आहे आणि निश्चितपणाने शेवटपर्यंत करत राहू, हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट की बाबा सरकारी कर्मचाऱ्यांच्याकडे किंवा एकूण आपल्या ह्या व्यवस्थेमध्ये मी पाहतोय ना, संवेदन संवेदनशील जे मन आहे ना, हे म्हणजे आता संवेदना लोकांना होत नाही. लोकांचं मन जे आहे ना संवेदनशील राहिलं नाही. आता मी ज्यावेळेला अधिकारी म्हणून काम करत असताना म्हणजे मला ते जाणवतं की बाबा एखादी दुर्घट घटना असेल, एखादी दुर्घटना असेल, एखाद्या समाजजीवनामध्ये वाईट घटना घडत असेल तर त्यामुळे तुमचं मन असं हे झालं पाहिजे, त्याच्यामध्ये तुमच्या मनाला दुःख झालं पाहिजे, यातना झाल्या पाहिजे, डोळ्यात पाणी आलं पाहिजे, हे होत नाही. आणि हे आपल्या लोकशाहीच्या दृष्टिकोनाने सन्मान होतोय, माझ्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे. मी सगळ्यांचं ऋणनिर्देश व्यक्त करतो. आणि महिला बांधवांसाठी, भगिनीसाठी जो काय विषय आहे तो जूनपर्यंत संपलेला असेल या ठिकाणी.
पहिल्यांदाच हे खरं आहे, आपली दखल बऱ्याचदा जनमानसामध्ये, सामान्य जनतेमध्ये, राजकीय वर्तुळामध्ये, वरिष्ठ स्तरामध्ये किंवा आपल्या सगळ्या प्रशासकीय कामामध्ये घेतली जाते, त्याबद्दल वादच नाही. परंतु न्यायालयाने सुद्धा दखल घेणं हा सुद्धा ही सुद्धा एक बाब उल्लेखनीय मी म्हणतो एवढ्यासाठीच, कारण न्यायालय किंवा वकील सहजासहजी कोणाची जोपर्यंत स्क्रुटिनी केली जात नाही तोपर्यंत घेतली जात नाही. परंतु आपली मात्र दखल अत्यंत कौतुकाने आणि अत्यंत प्रेमाने आम्ही तुमची दखल घेतली, हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. हा सगळा समूह केवळ आणि केवळ आपणासाठी का जमा झालाय? कारण ज्यावेळी आम्ही इथून साडे अकरा वाजता येतो आणि अकरा वाजता येतो त्यावेळी तिथली एकंदरीत परिस्थिती कशी असते, खुर्ची कशी असते, तिथलं एकंदरीत ॲटमॉस्फिअर कसं असतं, त्यावर सगळं पुढचं चालतं. म्हणून आपला हातभार या सगळ्या कामासाठी का आहे, तर आमचा बार अत्यंत उत्साही स्वरूपाचा झाला, तिथलं वातावरण चांगलं झालं, केवळ आणि केवळ आपण केलेल्या सगळ्या मदतीमुळे. मी एक आपणाला आणखी एक या सगळ्यांच्या वतीने एक अपेक्षा इथं व्यक्त करतो. आमच्या वकिलांची संख्या वाढलेली आहे. आमच्याकडे महिला वकील वर्ग खूप मोठ्या संख्येने वाढलेला आहे आणि त्यामुळे इथं आम्हाला इथं एका मोठ्या बारची, एका इमारतीची अत्यंत आवश्यकता आहे. आपण बार रूम आमची पाहिलेली आहे, त्यामुळे याच ठिकाणी सगळ्या ह्या जनतेसमोर, आम्ही सगळ्या वकिलांच्या समक्ष मी आपणासमोर एक अपेक्षा आणि हे व्यक्त करून ठेवतो आहे. आपण त्याची दखल घ्यालच. आम्हाला एक बार रूमची अत्यंत आवश्यकता आहे आणि ती मला वाटतं आपल्या कार्यकालामध्ये निश्चितच पूर्ण होईल असं मला वाटतं. कारण आपण कारण एका फोनवर तुम्ही एवढी दखल घेतली, जसं मगाशी उमेशजी म्हणाले की सरकारी यंत्रणा किती हलवा हलत नाही, परंतु ही म्हण मला वाटतं आमच्यासाठी ती बदललेली आहे, एवढं मात्र मी म्हणतो. त्यामुळे आपण ही आमची जी मागणी आहे सगळ्यांच्या वतीने, बारच्या वतीने, ती आपण पूर्ण करा आणि आपण त्या संदर्भात नक्की लक्ष घालाल याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा, आपलं कौतुक देखील आणि खूप खूप धन्यवाद. मी इथं थांबतो. धन्यवाद.
मोठ्या प्रमाणामध्ये संधी मिळाली की त्याने आपलं नाव सर्वगोड असल्याचं सिद्ध करून दिलं आणि आज त्याची त्याची जी त्या त्या कार्यक्रमाची गोड फळं आणि साहेबांच्या कामाची गोड फळं आज संपूर्ण मालवणवासीय घेत आहेत की मालवणमध्ये पर्यटकांची संख्या दुपटीनं वाढलेली आहे आणि याचं सारं श्रेय जातं ती म्हणजे आमच्या साहेबांना. त्यामुळं साहेबांसाठी आपण एक सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.